बदलापूर, कोल्हापूर, पुणे, अकोला, नागपूर, मुंबई येथे लहान मुलींच्या वरती लैंगिक अत्याचार करून कित्येक लहान मुलींच्या त्या नराधमांनी हत्या केल्या आहेत. त्याच्या निषेधार्थ गांधीनगर बाजारपेठेत महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळ्या फिती बांधून काळे झेंडे दाखवून राज्य शासनाचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी करवीर तालुका प्रमुख बोलताना म्हणाले की दिनांक चोवीस रोजी सनदशीर मार्गाने महाराष्ट्र बंद करून या घटनेचा निषेध करण्यात येणार होता. न्यायालयाने बंद करण्यात येऊ नये असे आदेश दिला आहे. महाविकास आघाडीचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे यांनी प्रत्येक गावाच्या चौकात कार्यकर्त्यांनी काळे झेंडे घेऊन व तोंडाला काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करावे असा आदेश दिला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचा निषेध करत गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे राजू यादव बोलताना म्हणाले. त्याचप्रमाणे गांधीनगर बाजारपेठेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे यांनीही राज्य शासनाचा निषेध व्यक्त केला. त्यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, गांधीनगरचे लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, ग्रामपंचायत सदस्य वीरा करी, सनी चंदवानी, निवास तामगावे, माजी प्रभारी सरपंच सोनी सेवलानी, निशा कुकरेजा, शरद माळी, जितू कुबडे, वीरेंद्र भोपळे, दिलीप सावंत, दीपक प्रेमवाला, धीरज टेहल्यानी, दीपक अंकल, दीपक पोपटानी, जितू चावला, किशोर कमरा, सुनील पारपानी, अर्जुन मिसाळ, महेश छाबरिया, कैलास जाधव, शिवाजी लोहार, योगेश लोहार, अमित लालवानी, अजय प्रभावळे, रवी जाधव, संभाजी मोहिते, राजेश सचदेव, सुरेश सचदेव, संजय कुसाळे, गणेश घाडगे, राजू पवार, शंकर चंदवानी आदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गांधीनगरमध्ये शिवसेना, काँग्रेस व महाविकास आघाडी म्हणून आम्ही आज मूक निदर्शने केली. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मग बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लहान बाळांच्यावरती जो लैंगिक अत्याचार झाला त्याचा निषेध म्हणून महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. पण भाजपच्याच काही बगलबच्चांनी कोर्टामध्ये जाऊन तो बंद मागे घेण्यास भाग पाडलं. मग उद्धवजी असतील, शरद पवार साहेब असतील, नाना पटोले असतील, यांनी एक ठाम निर्णय घेतला की जर भाजप असं करत असेल, आपल्याला निषेध करायचा आहे तर काळ्या फिती लावून प्रत्येक गावामध्ये चौकामध्ये काळ्या फिती लावून या शासनाचा निषेध केला पाहिजे. जर हे शासन अशा पद्धतीने करत असेल तर मग तुम्ही तपास, आज जे काही घटना घडतात या घटनेला जबाबदारी सरकार आहे. सरकारनं त्वरित राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि हे राज्य सरकार बरखास्त करावं, ही आमची महाविकास आघाडी म्हणून मागणी असेल.
आज गांधीनगर येथे आम्ही महाराष्ट्र विकास महाराष्ट्र विकास आघाडीतर्फे आज पुकारण्यात आलेला बंद बंद, पण न्यायालयाने त्यास आपल्या मान्यता न दिल्यामुळे अ, महाविकास आघाडीतर्फे आम्हाला सांगितलेल्याप्रमाणे आज आम्ही शासनाचा निषेध करण्यासाठी, कारण की गेले काही दिवस झाले महाराष्ट्रात महिलांवर होणारे अत्याचार व महिलांच्या हत्या याचा निषेध म्हणून आम्ही तोंडाला काळी फीत लावून या सरकारचा निषेध व्यक्त करत आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.